अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री swamisamarth Maharaj की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला काल गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे काही नियम आहेत ते तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर त्याचबरोबर जी आपण गुरुचरित्र पारायण करताना जी मांडणी आहे, जी पूजा मांडणी करायची आहे तर ती कशी करायची ती बघणार आहोत. तर बघा, आता गुरुचरित्र आता आपल्याला पूजाविधी काय करायचं आहे, कसं मांडायचं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असायला हव्यात. तर त्यासाठी आज मी तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहेत. तर बघा, पहिला काय करायचं आहे, एक चौरंग घ्या किंवा एक पाट घ्या, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर त्याच्यासाठी लागणारे एक लाल रंगाचं वस्त्र घ्या किंवा तुम्ही कॉटनचं किंवा सुती कुठलंही वस्त्र घेऊ शकता, की ज जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो लाल कलरचं, पिवळ्या कलरचं किंवा केसरी कलरचं घ्या. तर त्याच्यानंतर तुम्हाला ते त्यावर तुम्हाला अंथरायचं, म्हणजे जो जो आपण पाट किंवा चौरंग घेणार आहे त्याच्यावर तुम्हाला अंथरायचं आहे. तर चारही बाजूने त्याला पूर्णपणे झाकून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत पूजेसाठी लागणार आहेत ते म्हणजे जसं की तुम्हाला एक तांब्या घ्यायचा आहे, नारळ घ्यायचं आहे, पान, फूल, खडीसाखर, धूप, उदबत्ती या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र गोळा करून घ्यायच्या आहे. म्हणजे कसं पूर्वतयारी केलं की नंतर तुम्हाला गडबड गोंधळ उडणार नाही. तरी सगळ्या गोष्टी तयार करण्यासाठी आपल्याला तेवढा वेळही लागतो. तर बघा, आपल्याला एक कळस मांडायचा आहे. तर त्या कळसावर पाच पानं घ्यायची आहेत. मग पाण्यात कुठली पानं, नागवेलीची पानं ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो, कुठे कुठे विड्याची पानं सुद्धा म्हणतात, तर ती तुम्हाला पाच पानं घ्यायची आहेत. ते तांब्यामध्ये पाच चारी बाजूने लावून घ्यायचे. जसं आपण श्रा श्रावणात शुक्रवारची पूजा करतो तर त्यावेळी कसं आपण लावतो तर त्या त्या पद्धतीने त्या कळसाला लावून घ्यायचे. आणि नारळ जो आहे ते आपल्या दत्तदेवतांसाठी तो नारळ तिथे स्थापित करायचा आहे. तर बघा, त्या पानावर तुम्हाला नारळ ठेवायचा आहे, एकदम व्यवस्थित ठेवा, जो की हलणार नाही असा व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याच्यावर एक फूल ठेवा. त्यानंतर तुम्हाला शेजारी तुमच्याकडे अजून एक तांब्या असेल किंवा फुलपात्र असेल, जो छोटा आपण नैवेद्याचा फुलपात्र असो तो जरी घेतला तरी चालेल किंवा नसेल तरी पण काही हरकत नाही. तर त्याच्यामध्ये खाली तुम्ही त्या कपड्यावर एका ठिकाणी तांदूळ तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्या राशीवर तुम्हाला पैसा आणि एक सुपारी ठेवायची आहे. तर हे कशासाठी, तर बघा, हे आपण सुपारी म्हणजे आपले दत्त भगवान, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही तिथे मूर्ती मूर्तीसुद्धा किंवा फोटो असेल तर फोटोची सुद्धा स्थापना करू शकताय. तर बघा, त्याच्यावर तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक म्हणजे अजून एक सुपारी घ्यायची आहे, कारण आपण गणपतीची सुद्धा स्थापना करत असतो. कुठल्याही पूजेची सुरुवात गणपतीच्या म्हणजे आपण विघ्नहर्ता गणेशाच्या पूजनाने करत असतो. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की अजून एक सुपारी घ्यायची जी आपण दत्तदेवांची स्थापना करणार आहोत, तर तर तांदळाची रास करून त्याच्यावर एक एक पैसा ठेवायचा आहे आणि सुपारी ठेवून त्याला अष्टगंध लावायचा आहे, फूल वाहायचं आहे म्हणजेच आपण दत्तदेवांची स्थापना करत असतो. तर बघा, जर महाराज दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी समर्थांचा फोटो असेल तर तो ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासमोर एक विडा मांडायचा आहे. दोन पानं घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर खोबरं, हळकून, सुपारी, बदाम, एक पैसा आणि फूल अशी तुम्हाला त्यावर मांडायचे आहेत. दत्तगुरूंना खडीसाखर नक्कीच ठेवायची आहे. एका वाटीत खडीसाखर ठे नक्कीच ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही कुठलेही फळ आणले असेल तर ते तुम्ही फळ तिथे ठेवा. त्यानंतर स सर्वात महत्त्वाचं की एक उदबत्ती घ्यायची जी तुम्ही रोज लावणार आहात. म्हणजे जेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचता तेव्हा तुम्ही उदबत्ती धूप करणार आहात, त्यासाठी एक व्यवस्थित असलेलं जे उदबत्तीचं पात्र असतं ते तिथे ठेवा. त्याने तुमच्या पारायणच्या वेळेस जे काही तिथे उदबत्तीचे जमा होणार म्हणजे जी राख म्हणतो किंवा जी उदबत्तीचं जे असतं भस्म ते तुम्ही नंतर तुम्ही एका डब्बीत बांधून ठेवू शकता. ते तुम्हाला कधी इच्छा असेल तिथे तुम्ही गरज असेल तर तुम्ही त्याला अंगारा म्हणून वापरू शकता. ते खूप फलदायी असतं. मग आता गुरुचरित्र जे पारायणच्या वेळेस सुरू करायच्या आधी आणि पारायण झाल्यानंतर म्हणजे प्रत्येक दिवशीचे पाठ झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची असते. त्यासाठी तुपाचा दिवा तिथे नक्कीच लावून ठेवा. म्हणजे आपण जेव्हा आपण पूजा करणार असतो तेव्हा दिवा दिवा नक्कीच लावायचा असतो. त्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, त्याला सुद्धा एखादं फूल ठेवा त्या त्याच्याजवळ. तर त्याच्यानंतर बघा एक फळ आपण फळ ठेवलेलं आहे, घंटी त्याच्यासोबत घंटी ठेवा आणि त्याचबरोबर सुद्धा तुम्ही त्या जागेला फुलांनी सजवा. म्हणजे आपण जी पूजा करणार तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही तिथे फुलांनी त्याला सजवू शकता. त्याचबरोबर एक तुम्हाला अजून एक पाठ समोर घ्यायचं आहे. आता आपण इथे आपण ग्रंथ ठेवणार आहोत, म्हणजे कुठे बघा जो आपण पाठ ठेवणार त्याच्यावर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. जेव्हा आपण ग्रंथ ठेवणार आहे त्याच्या आधी तुम्हाला त्या पाठावर अजून एक वस्त्र घ्यायचं आहे. लाल कलरचं घ्या, केसरी कलरचा किंवा किंवा हिरवा कलर सुद्धा चालेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिवळा कलर सुद्धा चालेल. तर त्याच्यावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. आणि जे जेव्हा आपण वाचायला सुरुवात करणार आहोत तेव्हापासून आपलं पूर्ण ग्रंथ वाचन होईपर्यंत म्हणजे पूर्ण आपल्याला पारायणाची सांगता होईपर्यंत तो ग्रंथ तुम्हाला तिथून हलवायचा नाहीये, तो तिथेच ठेवायचा. बघा, जेव्हा आपण पूजा करत असतो, कोणतीही पूजा असू दे, तेव्हा आपण दि अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा दिवा पण लावून घ्यायचा आहे. मग तो तुपाचा लावा किंवा तुम्ही तेलाचा सुद्धा लावू शकता, पण शक्यतो तुपाचा दिवा लावा. आणि बघा, जो जेव्हा आपण वाचायला सुरुवात करणार आहे तर ते तोपर्यंत आपल्याला म्हणजे वाचन सुरू सुरू करत असताना तो दिवा लावायचा आहे. आणि जोपर्यंत तुमचं वाचन पूर्ण होत नाही तोपर्यंत तो दिवा तसाच चालू ठेवायचा आहे. मग जर समजा त्यातलं तूप संपलं तर तुम्ही ते परत तूप लावून ठेवू शकता, पण जोपर्यंत तुम्ही वाचन करणार तोपर्यंत दिवा अगरबत्ती लावायचा आहे. नंतर तो मावळला तरी चालेल. त्यानंतर परत तुम्ही वाचताना परत तुम्ही ते दिवा लावा, उदबत्ती लावा आणि त्यानुसार तुमचं वाचन चालू करा. बघा, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली आणि फक्त काही जे नियम आहेत तर ते तुम्ही पाळलेत तर बघा गुरुचरित्र पारायण कसे करावे त्याबद्दल मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्याचे डि मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आणि बघा, तुम्ही जर अशा पद्धतीने पूजा केली, जर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं, जे पण नियम आहेत ते तुम्ही जर पाळले तर नक्कीच तुम्हाला तुमचे मनोवांछित इच्छित व जे पण इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होईल. आणि बघा, त्याचप्रमाणे तुम्हाला लाभसुद्धा होईल. जर समजा तुम्हाला अजून काही तुमच्या मनात प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचे उत्तर नक्की देईन. बघा, ज्यावेळेस आपण गुरुचरित्र वाचणार आहे, मी अजून एक सांगते की ज्यावेळी आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्याचबरोबर तुम्हाला अजून काय करायचं आहे बघा, ज्यावेळी गुरुचरित्र वाचता त्याच दिवशी संध्याकाळी आपल्या सगळ्या सेवा झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. हे आवर्जून वाचायचं आहे, कारण आपण जे दिवसभरात आपण वाचन करतो, आपल्याकडनं अपशब्द बोललं जातं किंवा आपल्या काही ज्या चुका होतात तर विष्णू सहस्रनामामुळे आपल्याला त्या चुकांवर आपल्या एक क्षमा म्हणून आपण विष्णू सहस्रनाम वाचायचा असतो. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण करताना पूजा मांडणी कशी करायची तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.